रुग्णांच्या सेवेकरिता गेल्या सहा वर्षापासून मंगेश खोंडे मित्र परिवाराच्या वतीने अमरावती ते सावंगी मेघे रुग्णालयापर्यंत रुग्णांच्या सेवेकरिता मोफत बस सेवा सुरू करण्यात आली होती. मात्र कोरोनाचा प्रादुर्भाव असल्याने शासनाच्या आदेशाने हीच मोफत बस सेवा बंद करण्यात आली होती. आता कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाल्याने पुन्हा मोफत बस सेवा सुरू करण्यात येत आहे. रुग्णांच्या सेवेकरिता तीस ऑगस्ट पासून सकाळी साडेसात वाजता बडनेरा रस्त्यावरील धन्वंतरी संकुल येथून सावंगी मेघे रुग्णालयापर्यंत बस जाणार असून तेथून अमरावतीला परत दुपारी साडेतीन वाजता निघणार आहे. हीच मोफत बस अमरावतीला सायंकाळी साडेसात वाजता येणार आहे. रुग्णांना बसमध्ये बसण्याकरिता डॉक्टर पंजाबराव देशमुख रुग्णालय आणि इरविन चौक येथे व्यवस्था करण्यात आली आहे. याबाबत भाजपाचे पदाधिकारी मंगेश खोंडे यांनी पत्रकार परिषद घेऊन मोफत बस सेवेविषयी माहिती दिली आहे.
आचार्य विनोबाजी भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे स्वर्गीय इंदुताई खोंडे पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून मागील सात वर्षापासून रुग्णसेवा ही ईश्वरसेवा समजून आम्ही अमरावती शहर आणि ग्रामीणमध्ये रुग्णांची सेवा करत आहे. दोन हजार सतरामध्ये आपण इथून मोफत निःशुल्क बसची व्यवस्था सावंगी मेघेला जाण्यासाठी सुरू केली होती. मध्यंतरी दोन हजार वीसला मार्चमध्ये चोवीस तारखेला जेव्हा कोरोना पूर्ण भारतामध्ये जगामध्ये आला, त्यानंतर शासनाच्या काही निर्बंधामुळे ती बस बंद पडली. ती बस बंद पडल्यामुळे आता जवळजवळ सोळा महिन्यापासून ती बस बंद होती आणि रुग्णांना जाण्यासाठी आर्थिक बोजा सहन करावा लागत होता. तो एका रुग्णाला साडेतीनशे चारशे रुपये एक आर्थिक बोजा त्यावर पडत होता, कारण की आम्ही ज्या रुग्णांची सेवा करतो ते सर्व कुठेतरी गोरगरीब जनतेची सेवा आम्ही करतो. त्यांच्याकडे दोनशे अडीचशे रुपये रोज कमावणारा मनुष्य आणि एका दिवसाची मजुरी पाडून तो वर्धेला जाऊन म्हणजे दोनशे अडीचशे रुपयाचं नुकसान हे आणि साडेतीनशे ते असे सहाशे रुपयाचं त्याचं नुकसान होत होतं. म्हणून सन्माननीय आमचे नेते माजी मंत्री दत्ताजी मेघे साहेब यांना मी विनंती केली आणि आम्हाला परत अमरावतीसाठी आपण बस सुरू करण्याची परमिशन द्यावी अशी त्यांना विनंती केली आणि त्यांनी ती विनंतीला मान देऊन त्यांनी आम्हाला म्हटलं की ठीक आहे, तुम्ही बस चालू करा. तर या सोमवारपासून येणाऱ्या तीस तारखेला सकाळी साडेसात वाजता सोमवार ते शनिवार रोज रुग्णांना बस सकाळी घेऊन जाईल आणि परत साडेतीन वाजता रुग्णालयातून त्याच रुग्णांना तिथे तपासणी करून योग्य उपचार करून आणि जे लोक तिथे ॲडमिट करण्यासारखे त्यांना ॲडमिट करून बाकीच्या रुग्णांना सर्वांना त्यांच्या घरी सोडण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. त्यानंतर अमरावतीमध्ये आजपर्यंत एक रेफर सेंटर आमची मागणी होती साहेबांना, ती मागणीसुद्धा साहेबांनी आमची मान्य केली आणि त्या मागणीनुसार उद्या दुपारी चार वाजता Shop number thirty four Dhanvantari संकुल, दसरा मैदानच्या बाजूला, बडण्या रोड इथे रेफरल सेंटरची आपण उद्घाटन करत आहे. त्या उद्घाटनासाठी सावंगी मेघेचे जे व्यवस्थापक आहे उदयदादा मेघे, ते सुद्धा उद्या येणार आहे. त्यासोबत बऱ्याचशा गणमान्य व्यक्ती ज्या शहरातल्या आहे त्यासुद्धा त्या उद्घाटनाला येतील. आणि अमरावतीकर जनतेला माझी नम्र विनंती आहे की या सर्व गोष्टीचा सर्व रुग्णांनी लाभ घ्यावा आणि आम्हाला रुग्णसेवा ईश्वर सेवा करण्याची त्यांनी मान्यता द्यावी किंवा ही करावी, एवढीच मी सर्वांना परत नम्र विनंती करतो.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.